हाय फ्रेंड, जय महाकाल. आता मी रेस्क्यूसाठी चाललेलो आहे. मला रेस्क्यू कॉल आहे आणि मी आता माझ्या घरापासून तरी 10 एक किलोमीटरचं अंतर आहे आणि ज्या ठिकाणी मी रेस्क्यूला चाललेलो आहे ते गाव पेंढरी गाव आहे. कळंब गावच्या 1 किलोमीटर पुढे आहे ते गाव. आणि पेंढरी गावात नाही आहे तो साप. तो साप जो पेंढरीच्या गावाच्या साईडला एक घर आहे, थोडं लांब आहे अंतरावरती, जंगलाच्या साईडला, तिथे चाललेलो आहे मी. तिथे म्हशी वगैरे तबेला आहे, गुरं वगैरे आहेत त्यांचे. आणि ते बोलतात की रेस्क्यू करणं खूप गरजेचं आहे, कारण आमचे गुरं वगैरे आहेत, कधी पाय वगैरे पडला तर खूप मोठं नुकसान होईल त्यांचं. आणि बघूया आता, तिथे चाललेलो आहे मी आणि घेण्यासाठी तो मुलगा पण आलेला आहे. बघा तो पुढे चालला आहे तो. आता आम्ही निघालेलो आहे आणि इकडचा निसर्ग बघा तुम्ही, इकडे पूर्ण म्हणजे जंगल वगैरे मस्त इथे एकदम छान आहे, सर्व हिरवगार सर्व झालेलं आहे आणि घरं वगैरे नाही तिकडे जास्त काही, खूप मस्त जंगल आहे. आणि मित्रांनो, अशा ठिकाणी पकडण्याची तर गरज नाहीच आहेत, सापाला काहीच पकडण्याची गरज नाही आहे, पण आमचा नाईलाज असतो. जर का आम्ही रेस्क्यू नाही केला तर कालांतराने खूप मोठी हानी होऊ शकते. कदाचित त्या माणसांना पण चावू शकतो, नाही तर मग त्या गुरांना पण, कारण पाय पडल्यावरती साप चावणारच आहे. बघूया आता आपण तिथे चाललेलो आहे, बघू कोणता साप आहे. मला थोडी आयडिया नाही आहे, पण समोरचे बोललेत की पांढरा आहे, तर बघू कोणता साप आहे नक्की. तिथे पोहोचलो आहे मी आता. आणि आता हा मुलगा जो आहे हा मला दाखवतोय कुठे साप आहे, त्याच्या मागेच चाललो आहे मी. बघू आता. आणि त्यांनी दाखवलेलं आहे मला इथे. मला वाटलं काही ताडपत्रीच्या बाजूला आहे, पण बीळ आहे तिथे, त्या बिळामध्ये येतो. मला वाटलं नव्हतं भेटेल म्हणून, पण थोडा दिसला मला तो. हे बघा इथे कोबरा दिसला, तेव्हा मला वाटलं की हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे आणि याला पकडणं खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो, ह्या परिसरात बघा तुम्ही, इथे पूर्ण मोकळा परिसर आणि तिकडे झाड आहे. हे बघा इथे त्या घरमालकाने आम्हाला सांगितलं होतं की इथे बिबट्या वाघ येतो म्हणून. 2-1 महिन्यापूर्वी त्यांनी बघितला होता. छोटे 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 वासरं असतात त्यांचे, त्यांच्यासाठी तो येत असेल तिथे. आणि तेवढ्या परिसरामध्ये बिबट्या असतोच. मी थोडं खोदलं इथे, पण इथे दिसला बघा हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा. मोठा आहे, बिग साईज वाटते त्याची. आणि बघा तुम्ही इथे, अजून तुम्हाला दाखवतो पुढं पण त्यांचा तबेला वगैरे, ही त्यांचीच पूर्ण जागा आहे. बघा पूर्ण जंगल आहे, काय पकडण्याची गरज काहीच नाही आहे. पण मला नाईलाज आहे, तो धक्का फोडावा लागेल तिथला, आणि तसं त्याला काढणं खूप मुश्किल होतं आहे. बघा म्हशी वगैरे त्यांच्या सर्व.
एक म्हशीला चावला त्यांची खूप मोठी नुकसान होईल, लाख रुपयाचे नुकसान होऊ शकते आणि सापाचा पण जीवाला धोका आहे, म्हणून पकडणं खूप गरजेचं आहे. हे बघा, पूर्ण खोदलं आम्ही ते आणि आतमध्ये पूर्ण माती आहे, त्या मातीमध्ये तो दडून बसलेला आहे आतमध्ये. आणि पूर्ण व्यवस्थित काढला तो पूर्ण. लास्टच्या एंडिंगला, लास्टला जेव्हा तो भेटेलच मला पूर्ण खात्री होती. आणि मला तिथे एक बेडूक पण मिळाला. बघा, मेलेल्या अवस्थेत होता, कदाचित त्यांनी सापाने त्याला चावलं असेल आणि तो मेला आणि त्याचं खायचीच प्रोसिजर असेल तिथे, पण नाही इलाजाने तो मला खोदावं लागलं तिथे. बघा, इथे दिसलाय मला, हे बघा छोटा त्याचा कोपरा दिसतोय, मातीत दडून बसलेला आहे तो. हे बघा, आणि तो उलट्या साईडने निघू राहिला, कारण त्याला निघता येत नाही, वल्ली माती आहे. मग मी त्याला त्याची शेपूट पकडली आणि त्याला थोडं सपोर्ट दिलेला आहे वरती येण्यासाठी. बघा, तो स्वतःहून येतोय, काहीच गरज नाही मला खेचण्याची. त्याला माझ्या हाताचा सपोर्ट मिळालेला आहे, त्याला वरती धरून ठेवलं आहे तर. आणि मोठा आहे तरी, हे बघा 4 फुटापर्यंत असेल तो. आणि थोडी तब्येत त्याची कमकुवत वाटत होती मला, कारण त्याने खाल्लेलं नसेल असं वाटतं मला. मातीत माखलेला आहे तो. पद्धतशीर त्याला मी एकदम बाहेर काढला व्यवस्थित. बघा तुम्ही. आणि आता मी त्याला साईडला घेऊन जातो पॅक करण्यासाठी. बघा तुम्ही इथे असे मोठे साप आम्हाला घरांच्या बाजूला पकडावं लागतात, त्यांना ठेवता येत नाही, कारण कालांतराने त्यांना पिल्लं वगैरे झाले तर त्यांची पैदास तिथं खूप वाढते आणि घरातल्यांचे जे लहान मुलं असतात त्यांना पण भीती आणि सापांना पण भीती. त्याच्या अंगावर पाणी टाकतो मी, कारण तो खूप माखलेला होता मातीमध्ये, त्याला स्वच्छ करतो, कारण नाग एक असा आहे की तो स्वच्छ ठिकाणी राहणारा साप आहे. बघा किती मस्त फणा करून राहिला तो, व्यवस्थित एकदम ओके आहे तो, ॲक्टिव्ह आहे तो जसा. आणि जंगलामध्ये त्याला नक्कीच त्याला दुसरी शिकार मिळाली तर तो अजून चांगला होईल. मी त्याचा ॲक्टिव्ह बघत होतो किती येतो, पण व्यवस्थित आहे, काही गरज नाही. आता मी त्याला लगेच पॅक करतोय. बघा तुम्ही, एकदम आरामशीर गेला तो, काहीच गरज नाही मला लागली जास्त. त्याला मी आता पॅक करून आणि लगेच रिलीज करण्यासाठी जाणार आहे, कारण त्यांनी काही खाल्लेलं नाही असं वाटतंय मला. खूप कमकुवत वाटतं तो जरा. हे बघा, त्याला सोडला मी लगेच आणि जंगलामध्ये त्याला नक्कीच चांगली शिकार मिळेल. आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.